नीट आणि जे डबल ईची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये गेल्या काही दिवसांपासून आत्महत्येचे प्रमाण वाढलेले आहे. त्याशिवाय खाजगी कोचिंग क्लासेसमध्ये देखील मनमानी फी आकारली जात आहे. आता शिक्षण मंत्रालयाने या सर्वांवर चाप लावण्याचा निर्णय घेतला आहे. केंद्र शासनाने इयत्ता दहावीच्या खालील म्हणजे सोळा वर्षाखालील विद्यार्थ्यांना कोचिंग सेंटरमध्ये प्रवेश देण्यास मनाई केली आहे. विद्यार्थी आत्महत्या, स्पर्धा परीक्षा आणि प्रवेश परीक्षांच्या तयारीच्या नावाखाली वाढलेली खाजगी कोचिंग क्लासेसची दुकानदारी आणि मनमानी कारभारावर अंकुश ठेवण्यासाठी केंद्रीय शिक्षण मंत्रालयाने खाजगी कोचिंगसाठी नवीन नियमावली जाहीर केली आहे. तसंच दिशाभूल करणाऱ्या जाहिराती आणि चांगल्या गुणांची हमी देणं हे देखील बेकायदेशीर ठरवण्यात आलेलं आहे. काय आहेत हे नवीन नियम तेच आज आपण जाणून घेऊया. नमस्कार, मी राजू आणि तुम्ही पाहत आहात atox marathi. तर काय आहेत नव्या मार्गदर्शक सूचना? कोणतेही कोचिंग सेंटर पदवीपेक्षा कमी पात्रता असलेल्या शिक्षकांना नियुक्त करू शकत नाही. कोचिंग सेंटरमध्ये विद्यार्थ्यांची नोंदणी करण्यासाठी संस्था दिशाभूल करणारी आश्वासने देऊ शकत नाही. कोचिंग सेंटर पालकांना दर्जा किंवा चांगल्या गुणांची हमी देऊ शकत नाही. सोळा वर्षाखालील विद्यार्थ्यांना कोचिंग क्लासेसमध्ये प्रवेश देता येणार नाही. विद्यार्थ्यांची नोंदणी ही माध्यमिक शाळेच्या परीक्षेनंतरच व्हायला हवी. दिशाभूल करणारी जाहिरात कोणतीही कोचिंग संस्था करू शकत नाहीये. कोचिंग सेंटर्स एखाद्या गुन्ह्यात दोषी ठरलेल्या कोणत्याही शिक्षकाला शिक्षक म्हणून घेऊ शकत नाही. या मार्गदर्शक तत्वांच्या समुपदेशन प्रणाली असल्याशिवाय संस्थेची नोंदणी केली जाणार नाही. कोचिंग सेंटर्सकडे ट्युटरची पात्रता, अभ्यासक्रम पूर्ण होण्याचा कालावधी, वसतिगृहाची सुविधा आणि आकारले जाणारे शुल्क यांच्या अद्ययावत तपशील असलेली वेबसाईट असावी. नियमांचे उल्लंघन केल्यास एक लाख रुपयांपर्यंत दंड किंवा नोंदणी रद्द करण्याची कारवाई देखील होऊ शकते. एखाद्या विद्यार्थ्याने प्रवेश घेतल्यानंतर काही कालावधीने प्रवेश रद्द केला तर त्याला उर्वरित कालावधीचे शुल्क परत करण्यात यावे. त्याचबरोबर वसतिगृह, खानावळ याचेही शुल्क परत करावे अशी तरतूद करण्यात आली आहे. कोचिंग सेंटर किंवा शिकवणी संस्था कशाला म्हणावे याची व्याख्याही नियमावलीत करण्यात आली आहे. त्यानुसार एका वर्गात पन्नास किंवा त्यापेक्षा अधिक विद्यार्थी शालेय, महाविद्यालयीन किंवा विद्यापीठाच्या अभ्यासक्रमाला पूरक स्पर्धा परीक्षा किंवा प्रवेश परीक्षांच्या तयारीसाठी खाजगी शिकवणी असेल तर त्या संस्थांना कोचिंग सेंटर संबोधण्यात आले आहे. कला, खेळ किंवा तत्सम प्रशिक्षण वर्गासाठी ही नियमावली लागू नसेल. घरगुती स्वरूपात घेण्यात येणाऱ्या शिकवण्यांचाही नियमावलीत उल्लेख नाहीये. त्यामुळे दहावीच्या खालील विद्यार्थ्यांच्या घरगुती शिकवण्यांसाठी बंधने लागू होणार नाहीत. तर मित्रांनो, कोचिंग सेंटरवर लादण्यात आलेल्या या बंधनांमुळे विद्यार्थ्याचा फायदा होईल की नुकसान यावर तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.